महिला आर्थिक विकास महामंडळ अमरावती अंतर्गत नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्योग विकास प्रकल्प अंतर्गत स्त्री पुरुष समानता सन्मान सोहळा संपन्न. महिला आर्थिक विकास महामंडळ अमरावती यांच्याद्वारे नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्योग विकास प्रकल्प अंतर्गत सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त महिला सक्षमीकरणासाठी उत्कृष्ट कार्य केलेल्या पुरुषांचा सहपत्नी स्त्री पुरुष समानता सुधारक सन्मान सोहळा दर्यापूर येथील नगर परिषद हॉल येथे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. ज्या पुरुषांनी आपल्या पत्नीला समसमान अधिकार दिला, महिलेला प्रत्येक क्षेत्रात आधार दिला, कर्तृत्ववान बनवले, प्रत्येक क्षेत्रात आधार दिला, अशा पुरुषांचा सन्मान करण्यात आला. महिला सक्षमीकरणासाठी कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे याची माहिती संपूर्ण महिलांना देण्यात आली. बचत गटाअंतर्गत महिला कोणकोणते काम, कोणकोणते व्यवसाय करू शकतात याची माहितीसुद्धा तहसीलदार रवींद्र कांडजे यांनी दिली. या कार्यक्रमात एकवीस पुरुष मंडळींचा सन्मान तहसीलदार यांच्या हस्ते करण्यात आला. महिला आर्थिक विकास महामंडळ अमरावती अंतर्गत नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्योग विकास प्रकल्प अंतर्गत कार्यक्रमात बोलताना जयश्रीताई चव्हाण यांनी शेतकरी आत्महत्यावर बोलताना शेतकरी बांधवांना विनंती केली की आत्महत्या हा पर्याय नाही, कृपया आत्महत्या करू नका. आपल्या गोष्टी पत्नीसोबत शेअर करा. आपल्यावर कर्ज असेल सांगा, त्यावर काहीतरी पर्याय निघेल, मात्र आत्महत्या करू नका असे आवाहन केले. जिजाऊ लोकसंचालित साधन केंद्र दर्यापूर यांच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला.
शेतकरी बांधव भरपूर ठिकाणी आत्महत्या होतात मॅडम. का आत्महत्या करता माझे मित्र बांधव मला समजत नाही. का बरं शेतकरी पुरुष आत्महत्या करतो? आत्महत्या केल्याने काय होते? तुम्ही निघून जाता ना तू जीवनातून, पण तुमच्या मागे काय, तिचे काय हेळसाळ आहे, तिचे काय आबाळ होतील, तुमच्या मुलांना काय होईल? अरे तिच्यासोबत थोडंसं काहीतरी शेअर करा, तिला काहीतरी तुमचं मदत होत असेल तर ती कराल, पण मन तर हलकं होईल, तो वेळ तर निघून जाईल. तो वेळ जर निघून गेला ना तर सगळंच काही चांगलं होते. पण आत्महत्या हे आपलं सोल्युशन नाही आहे. का बरं एखादी महिला म्हणते काय शेती केली आत्महत्या केली पिकलं नाही तर? कोणतीच महिला म्हणते का आपल्या याच्यातली? आवाज नाही येत आहे महिलांचा. कुठलीच महिला म्हणत नाही की मी आत्महत्या करतो. आत्महत्या फक्त डिवोर्स आणि नवरा बायकोला पटत नाही, तिले तिचे मायबाप त्याचे मायबाप पाहिजे नाही म्हणूनच त्या काहीतरी करते, नाही तर अन्यथा स्वतःच्या संसारासाठी कुणी आत्महत्या बाई करत नाही. म्हणून माझा कळकळीचं आव्हान आहे, पुरुषांनी कधीही आत्महत्या करू नये. जर आपल्या बायकोसोबत दोन गोष्टी प्रेमाचं बोललं, मनातलं सांगितलं की माझ्यावर एवढं कर्ज आहे, आपल्याला असं असं करायला लागते, ते मग तुम्हाला एक मुली जरी असला ना आणि नसला आणि काळी पतई असली तरी चालते, पण फक्त तुम्ही फक्त आणि फक्त तुमची साथ पाहिजे. वाकडं पाऊल उचलू नका आणि आत्महत्या काही करू नका. एवढं जर केलं ना तर दुनियाच्या कोण्याही कोपऱ्यात तुम्हाला ती बायको नेऊन ठेवते.